कोरोचीत एकाच दिवशी दोन महिलांची आत्महत्या, एक आजाराला तर दुसरी सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या. कोरोची येथे दोन महिलांनी एकाच दिवशी वेगवेगळ्या कारणांनी कंटाळून आत्महत्या केल्याचे निष्पन्न झाले. अलका अशोक आवळे, वय वर्ष 55, राहणार अण्णाभाऊ साठे समाज मंदिरजवळ कोरोची या महिलेने आजाराला कंटाळून साडीने गळफास लावून आत्महत्या केली. याबाबत अमर बापू आवळे यांनी शहापूर पोलीस ठाण्यात वर्दी दिली आहे. तर स्वाती अमोल एवळे, वय वर्ष 23, राहणार कोरोची या महिलेने शुक्रवार दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी दुपारी 12 वाजताच्या सुमारास सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की स्वाती यास दोन मुली आहेत. 2022ला दुसरीही मुलगी झाली म्हणून पती अमोल हनुमंत एवळे, सासरे हनुमंत एवळे, सासू सुरेखा हनुमंत एवळे, दीर राजू हनुमंत एवळे, सर्व राहणार कोरोची यांनी आम्हाला मुलगा हवा होता म्हणत सतत घालून पाडून बोलून घरातील सर्व कामे तिलाच करण्यास सांगून ते वेळेत पूर्ण न झाल्यास त्याला शिवीगाळ व वाईट वंगाळ बोलणे व त्याचबरोबर माहेरी पाठवून न देणे व माहेरच्या लोकांशी फोनवर बोलू देत नव्हते व त्रास देऊन एक महिन्यापूर्वी मुलगी स्वाती हीच दीर राजू हनुमंत एवळे याने चारित्र्याचा संशय घेऊन तिला हाताने मारहाण केल्याने या सर्व त्रासाला कंटाळून स्वाती हिने लोखंडी अँगलला दोरीने गळफास लावून आत्महत्या केली. याबाबत फिर्याद सुरेश महादेव बिरलिंगे, वय वर्ष 43, राहणार सहकारनगर, मेडद रोड, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांनी शहापूर पोलीस ठाण्यात याबाबत फिर्याद दिली आहे. तर पुढील तपास पोलीस सब इन्स्पेक्टर दरेकर हे करत आहेत. तर माहेरच्या लोकांनी आम्ही येईपर्यंत मृतदेह खाली घेऊ नका असा पवित्रा घेतल्याने दुपारी 12ला आत्महत्या केलेल्या महिलेला रात्री 10 वाजण्याच्या सुमारास खाली काढण्यात आले. तर यावेळी नातेवाईकांनी केलेला आक्रोश मन हेलावून टाकणारा होता. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.